दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी shinde यांची भेट आपली प्रशिक्षणार्थी बांधवांनी घेतलेली आहे. यामध्ये बुलढाणा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी shinde यांचा आभार दौरा होता. यावेळी आपले प्रशिक्षणार्थी बांधव निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोल्यावरून सय्यद अहमद हे अहमद अली शफाकत अली हे आपले प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यासोबतच भगत नावाचे आपले जे प्रशिक्षणार्थी आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आदरणीय एकनाथरावजी shinde साहेब यांची भेट घेतली. महाराष्ट्राचे जे एकमेव केंद्रीय राज्यमंत्री आहेत शिवसेना shinde गटाचे प्रतापरावजी जाधव यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली. त्यासोबतच आपले राज्याचे वनमंत्री बहुतेक साहेब यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली आणि प्रशिक्षणार्थी विषय आहे तर तो त्यांनी shinde साहेबांच्या लक्षात आणून दिला. आणि shinde साहेबांसोबत नेमकं काय बोलणं झालेलं आहे, सकाळपासून त्यांचा कशा पद्धतीनं होता, त्यासाठी त्यांना कोणती कसरत करावी लागली, कारण की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची जी सुरक्षा व्यवस्था असते ती अत्यंत चोख असते, कुणालाही एंट्री नसते, परंतु तरी सुद्धा आपली ओळख दाखवून त्या ठिकाणी प्रचंड फिल्डिंग लावणे हा शब्द मी या ठिकाणी वापरेल. फिल्डिंग लावून सय्यद साहेबांनी त्या ठिकाणी shinde साहेबांची भेट घेतलेली आहे. तर या संदर्भामध्ये आता आपण सविस्तर सय्यद सरांशी बोलूयात. सय्यद सर, मी प्रथमतः तुमचं मनापासून अभिनंदन करतो. माझा आवाज तुम्हाला येतो स्पष्ट? माझा आवाज येतो तुम्हाला?
कमी येतो सर, आवाज कमी येतो.
आपण ब्लूटूथ लावला का? माझा आवाज येतो का? प्रशिक्षणार्थी बांधवांनी एकदा कमेंट करून सांगावं, मग आपण सय्यद सरांशी बोलूयात. सय्यद सर, माझा आवाज येतो तुम्हाला व्यवस्थित?
हा, आता येतो सर, आता येतो.
सय्यद सर, मुख्यमंत्री महोदय यांची माफ करा, एक उपमुख्यमंत्री महोदय, परंतु प्रत्येकाच्या हृदयातील मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. shinde साहेबांची आपण भेट घेतलेली आहे. प्रथमतः मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. अशक्य गोष्ट तुम्ही कशी काय शक्य करून दाखवली?
बोलू सर?
हो, बोला सर, बोला बोला सर.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. माझा मी सय्यद अहमद, अकोला युवा कार्य प्रशिक्षणार्थी. आज बुलढा बुलढाणा या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब त्यांच्या कार्यकर्ता आणि जनतेच्या आभारसाठी त्यांचा आभार दौरा होता. त्यानिमित्तानं मला ते अखिल सर असतील किंवा मुदस्सीर सर असतील किंवा इतर मंडळी असतील, त्यांनी मला सांगितले की बुवा या ठिकाणी शिंदे साहेब बुलढाणाला येत आहे, तर आपण प्रत्येक ठिकाणी जर जात आहे तर तुम्ही बुलढाणा तरी गेले पाहिजे. तुमचा नेहमीच सगळ्या ठिकाणी म्हणजे पाठपुरावा असते, तर आम्हाला सगळ्यांना तुमच्याचकडून अपेक्षा आहे की तुम्ही तर गेले तर काही ना काही काहीतरी गोड बातमी निश्चित असेल. मग मी माझी सर काल तब्येत पण खराब होती, त्याच्यामुळे माझा ताप होता, पण मला कुठेतरी सगळ्यांचा प्रशिक्षणार्थ्यांच्या बाबतीत एक भावना होती की पहिल्याच आपल्याला युवा युवक युवतींना बेरो रोज बेरोज रोजगार आहेत, ते रोजगार मिळत नाही आहे. तर त्याच भावनेनं मी माझ्या तब्येतीकडे लक्ष न देता मी थेट सकाळी पहाटे चार वाजता मी महामंडळ बसनं निघालो आणि बुलढाण्यात साडे अकराच्या दरम्यान मी पोहोचलो. मग तिथं पोहोचल्यावर मी त्यांची सभेसुद्धा अटेंड केली. आभार दौरा होता शिंदे साहेबांचा. मग आभार दौऱ्यानंतर ते खूपच गर्दी होती आणि खूपच सुरक्षा होती, त्याच्या कारणानं तिथं भेट होऊ शकली नाही माझी. मग मी नंतर तिथं कुपियाचे अधिकाऱ्यांना विचारलं की यानंतर शिंदे साहेब कुठं जाणार आहेत, तर त्यांनी सांगितले की काय विषय होता. म्हटलं असं असे विषय होता आमचा आणि म्हटलं आम्ही पण तुमच्या ऑफिसमधूनच आहे म्हटलं. तर मग म्हणे ते आमदार संजय भाऊ गायकवाड आहेत, तिथले आमदार आहेत बुलढाण्याचे, तर ते त्यांच्या फार्म हाऊसवर म्हणजे त्यांच्या जेवणाचं ठिकाण आहे, पण तुम्हाला म्हणजे जाऊ देणार नाही, तिथं पास पास असणं गरजेचं आहे. मी तुझा विनंती केली की सर आम्ही पण बेरोजगार आहेत, आमचा असं काही वाईट विषय नाही आहे, आम्ही सगळं सर मुलांचा आणि सगळ्यांच्या हितासाठी तो विषय आहे सर. जर आपण आम्हाला सर पाच मिनिटाची जर परवानगी सर मिळून दिली तर सर आमचे तुम्हाला कधी आम्ही उपकार विसरू शकणार नाही. मग तिथले सर पी आय होते, त्यांनी माझी विनंतीला मान देऊन त्यांना परवानगी दिली आतमध्ये जायचं. मग माझ्यासोबत मान दिलं त्यांना व्यवस्थित मी माझं ऍप्लिकेशन सांगितलं आणि ते बुलढाण्याचे जिल्हा प्रमुख मंगेश भगत सर होते आणि इतर प्रशिक्षणार्थी पण माझं काही परिचित नाही आहे, पण मला ते ओळखतात, पण आले होते भरपूर प्रशिक्षणार्थी बुलढाण्यामधले होतो पण अकोला जिल्ह्यात गेलो होतो.
क्या बात है, बहुत बढ़िया.
पण तिथं गेल्यावर तिथं जेवणाचं त्यांचं वगैरे कार्यक्रम वगैरे चाललं, सत्काराचा कार्यक्रम सगळं टाळलं होतं, कारण पहलगामच्या तुम्ही घटना दहशतवाद्यांनी केलं तर ते ठेवू शकले नाही. तसं आम्ही बोके पण घेऊन गेलो होतो, पण तिथं आम्हाला कळलं की सत्कार स्वीकारणार नाही. तर तुमचे ऍप्लिकेशन मग तिथं पहिले आम्ही प्रतापराव जाधव साहेबांना भेटलो, जे केंद्रीय राज्यमंत्री आहे, आणि कॅबिनेट मंत्री आपले संजय भाऊ राठोड आहे, यांच्या कानापर्यंत आम्ही तो विषय सविस्तरपणे मंगेश भगत सर असतील, मी असतील, इतर प्रशिक्षणार्थी यांनी ते आम्ही विषय त्यांच्यावर कानावर घातला. म्हटलं सर आता आम्ही आमच्यामुळे साहेब तुम्ही आले, विशेषतः म्हटलं सर जे आहेत आम्ही तेच बोलत आहे, असं काही वाईट तुम्हाला बोलणार नाही, आमचे फक्त म्हटलं तुम्ही ऐकून घ्या. तर ते म्हणे बोला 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 म्हणे. म्हटलं सर लाडली बहीण आणि लाडला भाऊच्याचमुळे म्हटलं सरकार हे स्थापित झाली आणि घवघवीत यशानं हे सरकार म्हटलं बसलेले आहे, हे तर म्हटलं साहेब तुम्हाला मान्यच करावं लागेल. तो ते म्हण ते बोलले की आम्ही कुठे नाही म्हणतो, तुमच्या भरोश्यावरच आम्ही आलो. म्हटलं जर आमच्या भरोश्यावर तुम्ही आले तर आमच्या विषय पण तुमच्या माध्यमातून shinde साहेबपर्यंत आमचा विषय तुम्ही मांडला पाहिजे. हा म्हटलं एक विशेष म्हटलं साहेब तुमच्या रूपानं आम्ही तुमच्या सोबत चालतो म्हटलं, आमची भेट तशी अपेक्षित होणार नाही, पण तुम्ही जर आमच्या सोबत असलं तर म्हटलं निश्चितच भेट होईल. मग त्यांनी सांगितलं की दहा मिनिटं थांबा. मग त्यांनी आतमध्ये नेलं आम्हाला. तर दहा मिनिटं नेल्यानंतर त्यांनी सांगितलं की साहेब यांचा असा असा विषय आहे, हे विषय आपल्या कार्यकाळ तुमच्या कार्यकाळामध्ये ही योजना स्थापित झाली. तर ते shinde साहेब बोलले की हो मीच योजना काढली होती ना म्हणे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी काय विषय आहे म्हणे, तुमचे पाच महिने वाढून दिलेले आहे. म्हटलं तुम्ही साहेब पाच महिन्यात वाढूनच दिलेले आहे, तुमचे मनापासून आभारच मानतो म्हटलं. परंतु म्हटलं आता जे विधानसभाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं म्हटलं त्याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं म्हटलं की याच्यानंतर सभागृहाला विनंती करायची नाही. मग म्हटलं करायची नाही म्हटलं तुमच्या आम्ही तुमच्या म्हटलं आमच्या भरोश्यावर जर तुम्ही पुन्हा येऊ शकतो तर आम्ही तुमच्या दारात का पुन्हा येऊ शकत नाही. मग त्यांनी पूर्ण शांततापणे ऐकलं, आम्ही पूर्ण ऐकलं, आम्ही एवढा आनंद झालो, मी कधी पाहिलंही नव्हतं की हे कदाचित माझी भेट होणार आहे, पण ते एवढे ब्रिलियंट आणि एवढ्या सॅम शांती स्वभावाचे ते पूर्ण ऐकलं. बोला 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 म्हणे, तुमचे जे सिक्युरिटी होते त्यांना त्यांना साईडला ठेवा, बोलू द्या म्हणे यांची भावना काय आहे, तर आभार दौऱ्यासाठी आलो ते यांचं ऐकूनच घेऊ. मग ते म्हणले की तुम्ही जॉईनिंग झाले ना, म्हटलं हो साहेब झाले, पण काही काही प्रॉब्लेम म्हटलं आहे टेक्निकली. ते म्हणे अजून किती महिने आहे तुम्हाला, म्हटलं जवळपास अजून चार आठ महिने आहेत, एक महिना जर होत असतील काही काही जणांना म्हटलं प्रशिक्षणार्थ्यांना. म्हटलं साहेब तुम्हीच बोलले होते की आम्ही तुम्हाला कायमचा रोजगार देऊ, ज्या आस्थापनात आहे आपण त्याच आस्थापनात कायमचा रोजगार देऊ. हो म्हणे आम्ही बोललो होतो, पण तुम्हाला म्हणे वारेवार सोडणार नाही म्हणे पोरांनो, तुम्ही निश्चितच राहा म्हणे, काही विषय चिंता करू नका म्हणे, तुम्ही काही विषयाने तुमच्या विषय माहीत आहे म्हणे, आम्ही तुमच्या अधिवेशनात म्हणे मी मुद्दा पण मांडला आणि मी मुद्दा मंजूर करायला लावला म्हणे, तुमचा मुद्दा तुम्हाला माहीत असेल की नसेल म्हणे. म्हटलं हो साहेब त्यासाठीच तो जितकं म्हटलं आभार माने तितके आभार कमी आहे, पण म्हटलं हा शब्द जो आला की याच्यानंतर सभागृहाला विनंती म्हटलं आम्ही कुठे जायचं म्हटलं साहेब, आम्हीच म्हटलं तुम्ही बेरोजगारांना रोजगार म्हणून म्हटलं रोजगार देत आहे, तुम्ही सक्षम बनवत आहेत, तर म्हटलं कुठेतरी आमची भावना तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे, आम्हाला कायमचा रोजगार दिलाच पाहिजे, आमची म्हटलं सर्वात मोठी हेच मागणी आहे. ते बोलले की काही चिंता करू नका पोरांनो, हे चांगली आहे म्हणे, तुम्ही चांगला काम करतायत, बिंदास म्हणे सगळ्यांच्यासाठी म्हणे चांगली बाब आहे, तर बिंदास राहा म्हणे. मग तिकून गेल्यानंतर सगळे ऍप्लिकेशन वगैरे आमचे घेतले, दोन दोनदा आम्ही ऍप्लिकेशन दिलं सर त्यांनी.
तर त्यांनी दोन्ही ते ठेवलं आणि वाचला पण सुद्धा, एक एक शब्द त्यांनी वाचला गाडीत बसतानाही, आणि ज्या ठिकाणी आम्ही त्यांना भेटलो त्या ठिकाणी त्यांनी वाचलं. तर ते बोलले पण दोन दोन अर्ज कशाचे? म्हटलं साहेब एक अर्ज जे तुम्ही दिले तर ते तुमचे पीए कडे दिला तुम्ही, हे तुम्ही गाडीत आमचे सर सविस्तर वाचा. मग साहेबांनी ते वाचलं, आम्हाला आनंद वाटला की साहेबांनी वाचून ते हसून मग ते पुढच्यासाठी ते रवाना झाले. हा आजची विशिष्ट होती साहेब.
<clears throat> मग आज तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीच आहेत ते, खरं पाहिलं तर मुख्यमंत्री होते, खूप चांगलं काम केलं आणि म्हणून लोकांनी पुन्हा एकदा shinde साहेबांच्या भरोशावरती हे सरकार पुन्हा आणलं, याच्याबद्दल काही शंका नाही.
येस.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे <clears throat> बहिणींची आणि भावांची खूप महत्वाची भूमिका याच्या वाट्यामध्ये आहे. shinde साहेबांची बॉडी लँग्वेज कशी होती? एकतर राजकारण्यांची बॉडी लँग्वेज समजत नाही, ते कायम सकारात्मक.
नाही साहेब, त्यांचे त्यांचे सर असे वाटलं नाही की हे मी मुख्यमंत्रीला भेटतोय म्हणून. फक्त ऐकलंच होतं की यांची भेटू शकणार नाही कारण खूप सिक्युरिटी असतो. पण जिथं जिथं समोर गेल्यावर मी गेलो तर मला असं वाटलंच नाही साहेब की ते उपमुख्यमंत्री म्हणून बोलतायत, सर्वसामान्य म्हणूनच बोलतायत असं मला ते खूप जाणवलं आणि मला खूप आनंद झाला की एवढा मोठा व्यक्ती जर आपल्याशी बोलत आहे आणि ते पूर्ण ऐकत आहे तर याच्यापेक्षा कोणती गोष्ट असू शकते. त्यांनी पण ऐकलं, पूर्ण ऐकलं, हे हे मोठी गोष्ट आहे साहेब आजची गोष्ट.
तुमच्यासोबत मंगेश भगत भगत आणि प्रशिक्षणार्थी सुद्धा होती, त्यांची एकंदरीत काय भावना?
हो, आपले बुलढाण्याचे जिल्हा प्रमुख होते, त्यांनी पण ऍप्लिकेशन दिलं, मी पण दिलं. आम्ही दोन्ही पण तीन चार जण सगळे फिल्डिंग मध्येच होते की कुठेतरी साहेबांची भेट असली पाहिजे. तुम्ही तिकून कॉन्टॅक्ट करा, मी इकून कॉन्टॅक्ट करतो. म्हटलं जिथे जिथे तुमचा जर प्रयत्न होत असेल तर तुम्ही प्रयत्न करता, तर माझं झालं तर म्हटलं मी प्रयत्न करणार. कारण तिथं सिक्युरिटी एवढी भयानक होती सर की अपेक्षितच नव्हती भेट. पण कुठेतरी चला आपण चांगल्या कामासाठी गेलो, चांगल्या आई वडिलांचा आशीर्वादच घेऊन गेलो होतो, काहीतरी म्हटलं आई वडिलांना सकाळीच बोलून गेलो होतो, काहीतरी यशस्वी झाला पाहिजे. ते पूर्ण झालं सर आज.
प्रशिक्षणार्थी बांधवांना जे आपले सध्या लाईव्ह बघत आहेत, तुमच्यापैकी कुणाला सय्यद सरांना प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. सय्यद सर, आज मुख्यमंत्र्यांची भेट झाली, आई बाबांनी काय म्हटलं तुम्हाला?
आई बाबांना हेच म्हटलं की पहिली गोष्ट म्हणे तू जर कोणतं चांगलं काम करत असेल तर चांगल्या कामासाठी बिनधास्त जा, जा, रात्री बेरात्री काही बघायचं नाही, कोणा आपल्यासाठी जर कोणाचा भला होत असेल तर बिनधास्त त्याच्यामध्ये हात घालायचं, हे पाहायचं नाही घरा घरी कधी येणार, जर चांगलं होतील तर बिनधास्त करायचं. ते म्हणतात ना आपण सर की honest is the best policy. जर चांगले कोणासाठी जर आपण चांगले विचार ठेवणार तर उद्या आपलंच चांगलं होणार. तर हे माझ्या आई वडिलांची सुद्धा शिकवण आहे. मग त्या उद्देशाने मी घरूनच निघालो होतो, पहाटे चार वाजता निघालो आणि तिथून जवळपास दहा साडे दहाच्या दरम्यान मी पोहोचलो. भावना हेच होती की आपला सगळ्या माझं व्यक्तित्व हाही काही हेतू नाही आहे. मी आतापर्यंत जे करत आहोत ते सगळे महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांच्या हितासाठी, प्रशिक्षणार्थ्यांना कायमचा रोजगार मिळावा याच्यासाठी तो माझा प्रयत्न आहे. तर सगळे जर संघटित झाले तर मग सर हे म्हणजे शंभर टक्के आपण यशस्वी होऊ शकतो.
कारण जर आपण फुटाफाटी जर गटापटा गट पाळले तर सर आपला सक्सेस होणार नाही. आज मी एकटा गेलो पण माझ्या मागे तुम्ही हजार असले पाहिजे, हजारच्या मागे दोन हजार असले पाहिजे. जर असं जर संघटन निर्माण केलं सर तर सरकारला आपल्यासमोर आपल्यासमोर सगळं शंभर टक्के झुकावं लागणार आहे. जर आपल्याच मध्ये जर एकी राहणार नाही तर मग सर मग पुढचा लढा सक्सेस होणार नाही. मध्ये एकी सर खूप गरजेचं आहे. आताच्या काळात तो खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे की बेरोजगारी किती वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे जर सर आपण सगळे कुटुंबातले आहोत आणि सगळे उच्च शिक्षित आहोत. तुम्ही सर्वांना आपल्या गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की सगळ्यांनी आपल्यातले मतभेद विसरून आपण संघटित होण्यासाठी संघटित होण्यासाठी एकत्र या ठिकाणी खूप गरजेचं आहे. विशेष करून आपले मार्गदर्शक असतील, हरिभाऊ राठोड असतील, आपले चाकूरकर पाटील साहेब असतील, अनुप चव्हाण असतील किंवा तुकाराम बाबा असतील, यांना सगळ्यांना आपण विश्वास घेऊन विश्वासात घेऊन पुढचा लढा कसा लढता येईल यांच्या मार्गदर्शन घेऊन यासाठी आपण सर्वांनी पुरेपुरे प्रयत्न करावा हे माझी मनापासून इच्छा आहे. मला कोणत्याही आतापर्यंत तर मी कोणत्याही पदावर नाही आहे आणि मला कोणती पदाची अपेक्षा हे पण आवाहन करतो मी. कारण काही दिवसापूर्वी युट्यूबच्या माध्यमातून मेसेजच्या माध्यमातून माझे टाकलं होतं का सय्यद सरांना प्रदेश अध्यक्ष करा. मला काही पदाची अपेक्षा नाही, मला फक्त कायमचा रोजगार मिळावा हाच माझा मनापासून उद्देश आहे.
विठ्ठल गंगावणे सरांची कमेंट आहे, अगदी बरोबर बोललात सय्यद सर, तुम्ही नक्की पुढील वाटचालीस मुलांचा लढा सोपा केला, मुलांना यामधून काहीतरी मिळेल याची जाणीव करून दिली. सय्यद सर खरंच खूप खूप धन्यवाद. विवेक डहाळे म्हणतात की जय हरी माऊली, आपण केलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप छत्रपती संभाजीनगर संघटनेतर्फे आपले खूप खूप अभिनंदन. त्यानंतर मी दोन प्रश्न तुम्हाला सामूहिकरित्या विचारतो जे आपले प्रशिक्षणार्थ्यांच्या कमेंटमधून मला जाणवले. पहिला प्रश्न आहे की यापुढं कायम करणार का वाऱ्यावर सोडणार, आणि दुसरा प्रश्न आहे की शिंदे साहेबांच्या बोलण्यावरून काय वाटलं, शिव शिंदे साहेब पॉझिटिव्ह होते का? दीक्षिताताईचा प्रश्न आहे एक, आणि दुसरा प्रश्न आहे रॉकी भाईंचा.
याच्यात याच्यात टाकलेलं आहे सगळे फडणवीस फडणवीस साहेबांच्या मनावर आहे. हे संदीप इंगळे सरांचा प्रश्न आहे, त्यांना मी उत्तर देतो. आपण म्हणतो की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यच असतो. आपण जर त्यांचे त्यांच्या मनावर आहे तर आपली पूर्ण एकी दाखवा लागेल. जर आपण त्यांच्या मनावर आहे तर आपलं पूर्ण संघटन त्यांच्या समोर आपण उभा करावा लागेल, तर शंभर टक्के मग त्यांना पण मान्य करावं लागेल. हा माझा एक उत्तर उत्तर आहे संदीप सरांच्या प्रश्नाला.
आणि शिंदे साहेब पॉझिटिव्ह होते?
सर निश्चितच पॉझिटिव्ह होते. कुठेतरी मला ते वाटले त्यांचे भावनातून वाटले.
तीन पार्टीचा विषय, तीन याच्यातला, मग ते जर त्याच्यासमोर सर विषय तोच एक एकच येतोय की संघटन महत्वाचं आहे सर. जर शिंदे साहेब जर आपली बाजू घेत असतील तर आपल्याला सर हे जर संघटन आलं तर हे संघटनच्या समोर हे तिघांना जर झुकावं लागलं सर. आणि विशेषतः हे सर बाब आहे, जर तीन संघटना, तीन पक्षाचे, तीन वेगळे वेगळे विचाराचे जर एक होऊ शकतो तर आपण प्रशिक्षणार्थ्यांनी का एकत्र यावं नाही सर? माझा सर्वप्रथम हा प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न आहे. ते जरी ते वेगळे वेगळे त्यांच्या पक्षाची विचारधारा आहे सर, पण ते आता सत्तेसाठी एकत्र बसलेले आहे. जर आपल्याला रोजगारासाठी एक एकत्र बसावं लागणार तर आपल्याला पण मतभेद विसरून आपल्याला एकत्र बसावं लागणार आहे. तर मग सगळे प्रशिक्षणार्थ्यांनी जर हे केलं तर सर शक्य होणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की तुकाराम बाबा, चाकूरकर साहेब, हरिभाऊ राठोड साहेब, अनुप चव्हाण सर, सूर्योदय संस्था यवतमाळ, सर्व प्रशिक्षणार्थी आता एकत्रित आलेले आहेत. चाकूरकर साहेब तुकाराम बाबांच्या भेटीला गेले, तुकाराम बाबांनी चाकूरकर साहेबांनी चांगला पॉझिटिव्ह मेसेज दिला आणि आता सर्व संघटन मजबूत एकंदरीत दिसत आहे. आता संघटन मजबूत झालं तर प्रशिक्षणार्थी कुठेतरी बिथरलेले दिसत आहेत जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी. जेवढी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन भेटायला गर्दी पाहिजे तेवढी दिसत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय म्हटलं सर?
एकंदरीत म्हटलं सर्व नेते एकत्र आले, आपले सर्व उच्च नेते, पण प्रशिक्षणार्थींची संख्या अजूनही पाहिजे तशी दिसत नाही जिल्ह्याच्या ठिकाणी ज्यावेळेस निवेदन द्यायला जातो आपण त्यावेळेला. तर यावर आपलं काय मत आहे? प्रशिक्षणार्थी बांधवांना काय सांगाल?
म्हणजे ते अजूनपर्यंत काही जॉईनिंग बाबत बोलत आहे? कमी येतोय सर.
मला असा प्रश्न विचारायचा तुम्हाला. आवाज येतो सर माझा?
आवाज कमी येतोय सर.
एक मिनिट, आता येतो का?
हो, ती येतोय येतोय.
मला असा प्रश्न विचारायचा आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवांची संख्या अद्याप देखील खूप कमी आहे.
होय.
तुम्ही जसं म्हटलं की अजित पवार दादा असतील, शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, त्यांची विचारसरणी वेगवेगळी असून देखील ते एकत्रित आले, परंतु प्रशिक्षणार्थी रोजगारासाठी आपल्या चांगल्या भविष्यासाठी सुद्धा सुद्धा अजूनपर्यंत एकत्रित यायला तयार नाही. याबद्दल आपलं काय मत?
सर आपण ते म्हणतो की प्रत्येक गोष्टीचं आंदोलन असतील किंवा मोर्चाची सुरुवातपासून सगळे बोलत आले की घरून घरी बसून काही गप्पा करू नका किंवा कमेंट करू नका. सर यांना जर कायमचं जर यांना रोजगार पाहिजेच नाही तर हे सर कमेंट करतात किंवा घरून बसून सगळं म्हणजे.
आहे त्याच्यामध्ये
तुम्हाला कॉल आला असेल का? हा हा बोला सर.
आजही प्रशिक्षणार्थी जे रोजगार आहे याच्यामध्ये ऍट काम करायला तयार आहे. ते म्हणतात की आम्ही कुठेही येऊ शकतो. आता मी जिथे जिथे घेत येतो तिथे तिथं ऐकलं जातो की आम्ही आम्हाला जर ऍड केलं, आम्हाला जर याच्यामध्ये लागलो आम्ही, तर आम्ही कुठेही यायला तयार होतो संघटनासाठी, कुठेही जर गरज वाटली तर. आपल्याला हे प्रशिक्षणार्थ्याला हे कळत नाही की जर आपल्याला कायमचाही रोजगार पाहिजे, आपल्याला पगारवाढही पाहिजे, परमनंटही पाहिजे, कंत्राटी बेसवरही पाहिजे. तर ते त्याच्यासाठी सर एकत्रीकरण गरजेचं आहे ना. जेव्हा सर मुंबईमध्ये आशा सेविकाचा सर मोर्चा झाला होता, आंदोलन झाला होता महामंडळाचा, एक महिना बसले होते सर. मग त्यांचे सर आशा सेविकांना आज पेमेंट वाढलीत की नाही, ते परमनंट झालेत की नाही, मदतनीसला सर पगार झालीच की नाही, कशामुळे झाली? एकीमुळे झाली. ते आपसातले त्यांनी मतभेद विसरून बाजूला ठेवून ते आज एकी झाले. आज शासना आज शासनाचे ते रेकॉर्डमध्ये आहे. आज त्यांचं ते कुठेतरी जर त्यांनी आंदोलनाची चेतावणी दिली तर सरकारला त्याची दखल घ्यावाच लागतो. जर सर आपल्या सगळ्यांनाच जर कायमचा रोजगार पाहिजे तर सगळ्यांनी खरोखरच पुढाकार यायला पाहिजे. मी काही एकटा करू शकणार नाही किंवा माझ्यामुळे काही होणार नाही. जे काही होणार आहे तसे सगळेच मुळे होणार आहेत. तर सगळ्यांनाच जर रोजगार पाहिजे तर सगळ्यांनी एकी करणं गरजेचं आहे.
बरोबर. अ, सय्यद सर, मी तुमचे खरंच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन सुद्धा करतो. आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने इनिशिएटिव्ह घेऊन आज अ, एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत तुमचं नेमकं काय बोलणं झालं ते सविस्तर सांगितलं. अ, कठीण असतं, परंतु तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी अ, फार फिल्डिंग लावूनच म्हणावं लागेल, खूप जबरदस्त सुंदर शब्दांचा.
आणि सर एक मला सांगायचं आहे एक मला सांगायचं आहे हे म्हणजे माझ्या परीने सर जेवढा प्रयत्न होईल तर मी सीएम फडणवीस साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे इतक्यापर्यंत मी राहणार नाही. अजितदादा सुद्धा असतील, मी अजितदादाच्या पण याच्यामध्ये आहे भेटीच्या, मी सगळ्यांना भेटणार आहे वरिष्ठ लोकांना. मी एक सामान्य प्रशिक्षण म्हणून भेटणार आहे. मला कोणत्याही पदाची अपेक्षा नाही आहे किंवा मला काही मान किंवा स्थान असं काही अशातलं सर भाग नाही आता तुम्ही बघत आहे. तर मग मी देवेंद्र फडणवीस साहेबांची जरी भेट घ्यायची असली तर मग मला थोडाफार तुमच्या मार्गदर्शनामध्ये असतील किंवा इतरांच्या ते मी भेटू शकतो, त्यातलं मला थोडाफार ज्ञान आहे. पण आता जेव्हा जेव्हा आपल्या जवळ येईल, पण पहिले सर आपले एकी संघटन महत्वाचे आहे. मी सर त्यांच्या समोर गेलो तर त्यांना सांगू शकतो तर साहेब जर आमचं तुम्ही नाही केलं तर आमचे संघटन ते उग्र आंदोलन करणार किंवा महाराष्ट्रभर ते पूर्ण पेटणार, मग त्याचा परिणाम तुम्हाला होणार, मग तुम्ही उलट मारणार की बाबा तुमच्यामुळे आम्ही सरकार बदनाम होतोय. म्हणून आम्हाला जे तुम्ही पाळले दिलेले शब्द आहे तुम्ही आम्ही पाळा. आम्ही काही कायमचे आम्ही काही नोकरी मागत नाही, आम्ही कायमचा रोजगार मागतोय तुम्हाला. तर तुम्हीच दोघं मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना जर बोलले तर मग तुम्ही शब्द पाळा ना. ते देशाचे पंतप्रधान मोदीजी म्हणतात की देशाच्या हितासाठी युवकांनी किंवा युवतींना पुढाकार पुढे यायला पाहिजे. जर आम्ही जर रोजगारसाठी आमचे जर पोटासाठी आम्ही पुढे येत आहे तर मग आम्ही तुम्ही आम्हाला बेरोजगार कसं करता? आमच्यामुळे तुम्ही येऊ शकता, मग आम्ही आम्ही तुमच्या दारात का येऊ शकणार नाही?
बरोबर, अगदी बरोबर. तर shinde साहेबांची भेट घेतल्याच्या नंतर आता सीएम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुद्धा भेट घेण्याच्या दृष्टिकोनातून सय्यद सर प्रयत्न करणार आहेत.
काय म्हटलं सर?
तुम्हाला या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं आपले मनापासून आभार सय्यद सर.
अ, काय म्हटलं सर? आवाज सर तुमचा रेंज थोडं कमी येतो सर मला.
हम्म. हरकत नाही. आपले सर मनापासून आभार.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक
किसका फोन लगा रहा हूँ. नहीं तो खोल लो, खोल खोलना.
बोलो बोलो.
अच्छा, ये ये करना पड़ेगा. नहीं नहीं नहीं, चलो जवान बच्चा है, ठीक है, अपने जुमाने में दिए के लिए जवान है बता वारे वारे मत काट पीट के खाता था.
हा सर, बोला.
ऊपर बैठा गाड़ी
तर आपले सर मनापासून आभार आणि आपण हे लाईव्ह इथे थांबूयात.
नाही नाही सर, thank you. आता मी आता जात आहे सर अकोला, आता अकोला.
अच्छा.
निशान बोलो
हो, मी अकोल्यालाच होतो.
अच्छा.
बोला बोला, निशान निकलता करना पड़ेगा.
त्याच्यामुळे आता मी आता निघतोय आता.
अच्छा, म्हणजे अकोल्यावरून कुठे येत आहे?
बोल दिया बोल दिया. अरे ऑफिस ऑफिस बंद करेंगे आप?
अकोटला सर.
नहीं है ना, वहाँ बैठे हुए बैठेगा
तुम्ही अकोटला राहता का?
हो हो.
कौन बैठा है इसमें वहाँ ऑफिस पे?
अच्छा, बरं. चला, पुढील पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सर्व प्रशिक्षणार्थींच्या वतीने आपले मनापासून धन्यवाद.
बैठा हुआ ना कोई. बोलते तो निकलता अरे बोलते घर पे बहुत फोन आ रहे
काय म्हटलं सर?
तुम्हाला आवाज माझा येत नाहीये.
मेहमान आएगा
आपले सर्व प्रशिक्षणार्थींच्या वतीने मनापासून आभार मानतो.
उसको हरा डाल दे.
नाही नाही सर, तुमचे पण आभारी आहे तुम्ही मला त्याच्यामध्ये घेतल्याबद्दल किंवा माझं आव्हानास आव्हानच करायचं होतं की सगळ्यांनी एकी करण्यात आता आपले हे इतक्यात काही झालं नाही, आपल्याला सर पूर्ण एकी व्हावं लागेल सर.
चलो यार, मेहमान आए
निश्चित निश्चित.
इतक्यापर्यंत आपण राहणार नाही किंवा याच्यामध्ये आपण तेव्हा आनंदित राहणार नाही. आपल्याला पुढच्या लढ्यासाठी सर आपल्याला सक्षम सगळ्यांना राहावं लागणार आहे.
बरोबर. तुम्ही आता प्रवासामध्ये आहात.
म्हणून हे
आपल्या आपण तुम्हा तुमच्यासोबत पुन्हा एकदा उद्या पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करूयात.
ओके.
पंद्रह सौ
चालेल. या लाईव्ह मध्ये जुळल्याबद्दल सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे देखील मनापासून आभार मानतो आणि हे लाईव्ह आपण या ठिकाणी थांबवतो.
Yes yes.
अच्छा लगता है.
Yes.